नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. घराच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यात यावा यासाठी मंगळवारी वाशीमध्ये मनसेचे मानवी साखळी आंदोलन. ऑक्टोबर 2024मध्ये सिडकोने नवी मुंबई परिसरात 26,000 घरांची लॉटरी जाहीर केली. जाहिरातीत ही घरं पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सांगून घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर ठेवल्या आहेत. याला विरोध म्हणून मनसे प्रवक्ते व नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली.
नाही, मुळातच सिडकोने 26,000 घरांसाठी जी लॉटरी काढली, 74 लाखापासून ते 50 लाखापर्यंत असे गोरगरिबांना न परवडणारी घरं EWS आणि LIG कॅटेगरीत काढली. या घरांच्या किमती कमी कराव्यात आणि वाजवी दरात सर्वसामान्यांना घर मिळालं पाहिजे म्हणून मंगळवारी वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे संपूर्ण सिडको सोडतधारक यांच्या वतीने मानवी साखळी उभी करून याचा निषेध केला जाणार आहे. माजी मुख्यमंत्र्यांना, नगर रचना मंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि सिडको MDंना नम्रपूर्वक विनंती आहे की आपण या घरांचे दर कमी करावेत, अन्यथा मागच्या वेळेसारखं हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि निश्चितपणे आम्ही राजसाहेबांकडे जाणार आहोत आणि राजसाहेबांच्या माध्यमातून मागल्या वेळेप्रमाणे यावेळी सुद्धा या घरांच्या किमती कमी होतील. सोबतच जर आम्हाला न्यायालयात जायची गरज पडली तर न्यायालयात सुद्धा या संदर्भात जनहित याचिका दाखल केली जाईल. छत्तीसगड असेल, दिल्ली असेल किंवा स्वतः गुजरात असेल पंतप्रधानांचं, इथले दर आणि नवी मुंबईतले दर याच्यामध्ये तफावत आहे. म्हाडाचे दर आणि नवी मुंबईचे EWS LIG साठी असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. अनेक त्रुटी या संपूर्ण योजनेमध्ये आहेत. या संपूर्ण त्रुटींचा विचार करून सिडकोने हे दर कमी करावेत अशी मागणी आम्ही करतोय. त्यांच्या संदर्भातला विषय आहे आणि 322 पेपरवर आहे आणि प्रत्यक्ष देताना 290 स्क्वेअर फीट देण्यात आलेलं आहे, म्हणजे 30 स्क्वेअर फीट तिथे सुद्धा मारलेत. नुसतं फसवणूक नाही तर हे सगळ्यात पद्धतीने लोकांना गृहीत धरणं आणि आम्हाला जे वाटेल तो कारभार आम्ही सिडकोचा करू अशा पद्धतीने अरेरावी आणि हुकुमशाही सिडकोमध्ये दिसते. नवीन सिडको MD असतील, माझी त्यांना विनंती आहे आपण हे सगळं बंद करावं. जर परवडणारी घरं तर ती 74 लाखात आणि 6 लाखाच्या पेमेंट स्लिपवर कशी परवडणार आहे आणि कोणती बँक त्यांना देणार आहे? कुठल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते आम्हाला कल्पना नाही. पण घरांचे दर कमी व्हावेत आणि त्यांना जो एरिया आपण दिलाय तो एरिया पूर्णतः मिळावा यासाठी मनसेचं आंदोलन कायम राहील.
प्रत्येक विजेता किंवा स्वतः प्रत्येक जो घर घेऊ इच्छिणारा, आयुष्यातलं पहिलं घर घ्यायचं स्वप्न पाहणारा जो आहे तो प्रयत्न करत होता की आपण कसल्याही परिस्थितीत आता ही सिडकोची वाट पाहावी, 1.5 वर्ष वाट पाहावी लागली. त्याच्यानंतर मग त्यांनी कागदपत्राची एक मोठीची लिस्ट दिली, तहसीलदार कार्यालय, आपल्याला पंतप्रधान आवास नसेल पनवेलला जाणं, त्याच्यानंतर सायबर कॅफेमध्ये जाणं, अतिशय किचकट 4-5 हजार रुपये खर्च करून कुठेतरी आता घर भेटेल अशा आशेने आणि अपेक्षेने आम्हाला सगळ्यात मोठी दिशाभूल केली की त्यांनी दरच सांगितले नाहीत. त्याच्यानंतर सगळं फॉर्म भरला, आशा होती आता घर सगळ्यांना भेटेल. आमच्या ज्या ताई आहेत ज्या दुसऱ्याच्या घरामध्ये काम करतायत त्यांनाही कुठेतरी कुठेतरी आपले 75,000 रुपये जमवले, इकडून तिकडून सोनं गहाण ठेवलं, सगळं केलं आणि आता घराचं स्वप्न साकार होईल अशा आशेने, आणि तेवढ्यामध्येच इलेक्शन संपल्या संपल्या रेट अतिशय जास्त वाढवले. ती सर्वसामान्य ताई नाही घेऊ शकत हे घर. मग काय करायचं आम्ही काय करायचं? आम्ही फक्त बसायचं का, वाट पाहायची का सिडकोची, सरकारची? सरकार जर 1.5-2 वर्ष आम्हाला थांबल्यानंतर आज आमच्या हक्काचं किंवा आम्हाला ह्या मुंबईमधून जसं आम्ही बाहेर पडलो, नवी मुंबईमध्ये आलो आहे, नवी मुंबईमधून पनवेलला पाठवणार आहे का? काय याच्या पुढे जाऊन आता जर तुम्ही विचार करा, आमचे जे घरं नाही आहेत, म्हणजे जी घरं आम्हाला सांगितलं पसंतीचे घर, आणि आता ती घरं न देता जे तळोजासारखे MIDCच्या बाजूला असलेल्या प्रदूषणामध्ये आम्हाला टाकण्याचा प्रयत्न करतायत, किंवा खारघरसारख्या आमच्या स्मशानभूमीच्या तिथे जो सिडको कोणताही बिल्डर प्लॉट घेणार नाही तो आम्हाला देण्याचा प्रयत्न करतात, खाडीच्या बाजूला टाकून दिलं आहे, म्हणजे जिथे कधी का अचानक पाण्याचा प्रवाह वाढला तर आम्ही तिथे बुडायचं का काय करायचं, अशा पद्धतीने सिडकोने आमची अक्षरशः म्हणजे फसवणूक तर म्हणाच. पण आत्ता आमचं म्हणणं असंच आहे, तुम्हाला जर घरच द्यायचं नाही आहे तर तुम्ही आम्हाला सगळ्यांना जागा द्या. आता आम्ही सामूहिक सरेंडर करतो आणि आम्हाला जागा द्या, आम्ही झोपड्या बांधतो, आमची ताकद त्या झोपड्याची आहे. 20-25 लाखाचं आमचं बजेट आहे आणि त्याच्यामध्येच आम्ही घरं करतो. आम्हाला आता नको हे सिडकोची लॉटरी वगैरे या सगळ्याला आम्ही कंटाळलोत आणि आता आम्हाला बस एकच करा, आम्ही सगळे जेवढे हजारो विजेते आहोत आम्ही सगळे एकत्रितरित्या जागा एखादी द्या, आम्ही झोपडी बांधतो, आमच्या आयुष्याचं घराचं स्वप्न आम्हीच पूर्ण करतो, एवढीच आमची अपेक्षा आहे. आता यांनी या गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री असू द्यात, उपमुख्यमंत्री असू द्या, यांनी दखल घ्यावी आणि ताबडतोब हे जे दर अवास्तव वाढवलेले आहेत सर्वसामान्यांच्या आवाक्यातले सर्वसामान्यांना परवडणारे करावेत, ही नम्र नम्र विनंती आम्ही करतोय. आणि नाही ह्या पद्धतीने ऐकलं तर माननीय गजानन काळे साहेबांच्या किंवा माननीय राज ठाकरे साहेबांच्या नी ज्या पद्धतीने गेल्या वेळेस आमचे दर सिडको विजेत्यांचे कमी केले, तसे आम्हाला रस्त्यावर उतरवायचंच आहे का सरकारला, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आता पडला आहे. आणि नाहीच हे करायचं तर आम्हाला जागा देऊन आम्हाला झोपडी बांधण्यासाठी तेवढी द्या, एवढी आम्ही विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करतो.
दर मात्र श्रीमंतांचे. अशा परिस्थितीत सिडको विजेत्यांना या ठिकाणी लागलेल्या लॉटरीमध्ये आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सिडकोनं आम्हाला दरामध्ये आणि घरामध्ये फसवलेलं आहे. साईज आणि प्राईज वेगळी आहे. ऑलरेडी 322चा एरिया देतो बोलले आणि तो जर मोजला असता ते 290च होत आहे. त्यामुळं सर्वांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. आम्ही सर्वजण आज या ठिकाणी जमलो आहोत, पत्रकार परिषद घेतली आहे. माननीय या राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि नगरविकास साहेब मंत्री यांनी याच्यावर लक्ष घालून सिडकोच्या घरांच्या किमती निश्चितच कमी करून गोरगरिबांच्या स्वप्नातलं घर, सर्वांना परवडणारं घर या ठिकाणी त्यांनी मिळवून द्यावं, अशी मी सर्व लॉटरी विजेत्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. ज्यावेळेस आम्ही वाशीमध्ये अर्ज भरला त्यावेळेस किंमत जाहीर झाली नव्हती, इलेक्शनचा पिरियड होता आणि अर्ज भरल्यानंतर किंमत जाहीर झाल्यानंतर ती भरपूरच किंमत आहे, जी डबलच किंमत आहे. रेडी रेकनरचा रेट आणि आता जाहीर झालेली किंमत ही खूपच मोठी आहे, डबल फरक. 35 ते 40 लाखामध्ये परवडणारं घर असावं असं सर्वांची इच्छा आहे, ती डबल झालेली आहे. 74,000 ते 74 लाख किंमत असून ती जर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन करून 86 लाखापर्यंत जात आहे. सर्वसामान्य माणूस एवढी पैसे आणि एवढी रक्कम कशी भरू शकणार? सर्व ह्याच्यात रिक्षावाले आहेत, माथाडी कामगार आहेत, सर्व छोटे व्यावसायिक आहेत, फळे भाजी व्यापारी करणारे आहेत, तर एवढी किंमत त्यांना घर चालवून अशक्य आहे. त्यामुळं सिडकोनी ह्या गोष्टीचा विचार करावा.
ची लॉटरी वाशी येथे सोडत जेव्हा निघाली तेव्हा सर्वांनी फॉर्म भरलेत. सिडकोने कमीत कमी 1,52,000 लोकांनी फॉर्म भरलेत. जॉबमधनं कसं कसं येऊन पळत येऊन टाईम काढून त्यांनी फॉर्म भरलेत आणि तोपर्यंत सिडकोने रेट जाहीर केले नव्हते. जेव्हा इलेक्शन वगैरे झालं तेव्हा त्यांनी ते रेट जाहीर केले. ते कोणालाही परवडले नाही म्हणून लोकांनी घरं म्हणजे फॉर्मच भरले नाही, जी EMI 1.5 lakh amount होती ती, कारण त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये प्राईस कोणाच्या लोनमध्ये बसणार नव्हता किंवा हप्ता भरू शकणार नव्हता. सिडकोने एवढी जी लावलेली घरांची किंमत आहे ती सिडकोने फक्त कन्स्ट्रक्शन कॉस्ट लावा, जमिनीचा कॉस्ट का लावा? प्रायव्हेट बिल्डरसारखं सिडकोने का कॉस्ट लावी? प्रायव्हेट बिल्डर एवढी कॉस्ट लावतो कारण ते करोडोमध्ये फ्लॅट हे प्लॉट घेतात तेव्हा ते एवढी किंमत लावतात. मग सिडकोने फक्त कन्स्ट्रक्शन कॉस्ट, बाकी आता तलोजाला जो आहे सगळीकडे आहे ती एकच कन्स्ट्रक्शन कॉस्ट लागला असेल ना, मग त्याच्या हिशोबाने सगळ्यांचे जो रेडी रेकनरचा रेट आहे त्याप्रमाणे रेट लावावेत. आता कितीतरी लोक आपण आता ही घरं सरेंडर करणार आहेत कारण त्यांचे लोन होत नाहीत आणि लोन जरी झाले तरी एवढा लोनचा हप्ता भरून घर कसे चालवणार? 74 लाख 86 लाख जी किंमत होते नंतर ते सामान्य जनतेला परवडणारी नाही आहे. तरी सिडको शासनाने ह्याचा विचार करून सामान्य जनतेचा विचार करावा.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.